नमस्कार, मी Vijaya Waman. भाजपनं कितीही जय श्रीरामाच्या घोषणा देत निवडणुकीत 400 पारचा नारा दिला असला तरी नुकत्याच करण्यात आलेल्या एका सर्व्हेनुसार लोकांना राम तर हवाच आहे, पण त्यासोबत हाताला काम सुद्धा हवं असल्याचं समोर आलं. किंबहुना असं म्हणता येईल की मोदींच्या राम मंदिराचा प्रभाव केवळ 2%च मतदारांवर झाला आणि तो दिसूनही येतोय. तर तब्बल 27% लोकांना रोजगार व 23% लोकांना महागाईचा मुद्दा जो आहे तो अधिकचा महत्वाचा वाटतोय. त्यामुळे भाजपनं राम मंदिर हा मुद्दा डोळ्यासमोर ठेवून 2024च्या लोकसभा निवडणुकीला सामोरं जाण्याचा निर्णय जरी घेतला असला तरी मतदारांसाठी मात्र महागाई, बेरोजगारी, शेतीचा मुद्दा जो आहे तो महत्वाचा आहे. आणि हे आम्ही नाही म्हणत आहे, तर हे आत्ताच जो ताजा निवडणूक पूर्व सर्वेक्षणातून जे आकडा समोर आलाय त्यातून दिसून आलाय. काय आहे हा सर्व्हे, यामुळे मोदी सरकारची झोप कशी उडाली आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. 2024च्या लोकसभा निवडणुकीत लोकांना कोणता मुद्दा सर्वाधिक महत्त्वाचा वाटतो हे जाणून घेण्यासाठी लोकनीती आणि CSDS म्हणजे Centre for the Study of Developing सोसायटीने एक सर्व्हे केलाय आणि या सर्व्हेमध्ये प्रमुख 3 मुद्द्यांना जो आहे तो विशेष हात घालण्यात आला. त्यात पहिला मुद्दा येतो बेरोजगारी, दुसरा मुद्दा येतो महागाई आणि तिसरा मुद्दा आहे विकास. या 3 मुद्द्यांचा समावेश आहे. एकीकडे विकास कामांबाबत भाजपला काही प्रमाणावरती पोषक वातावरण असताना दुसरीकडे मात्र बेरोजगारी व महागाई या मुद्द्यांवरती मात्र भाजपला मोठा फटका बसण्याचा कल या सर्वेतून दिसून येतो. त्यामुळे हे दोन मुद्दे भाजपची डोकेदुखी भविष्यात ठरणार आहेत आणि हीच मुद्दे डोकेदुखी वाढवणार असा अंदाज देखील राजकीय विश्लेषकांकडून व्यक्त केला जातोय. देशातील वाढत्या महागाईचा आणि या सर्वेमध्ये जे समोर आलंय त्यामध्ये तब्बल 26% लोकांनी केंद्र सरकारला दोष दिला, तर 12% लोकांनी त्या त्या राज्यांना दोषी ठरवलंय. 56% लोकांनी महागाईचे खापर केंद्र व राज्य अशा दोन्ही राज्यांवर म्हणजे दोन्ही गोष्टींवरती फोडलंय. 71% लोकांनी महागाईत वाढ झाल्याचं म्हटलंय. दुसरीकडे बेरोजगारीच्या मुद्द्यावर देखील भाजपला फटका बसू शकतो, कारण एम्प्लॉयमेंट इंडियाच्या 2024च्या एका रिपोर्टनुसार भारतातील सुशिक्षित बेरोजगारांची संख्या वाढली आहे. भारतातील 83% बेरोजगार हे 30 वर्षांपेक्षा कमी वयाचे. 2019च्या तुलनेत आणि 2024 मध्ये जवळपास 27% मतदार बेरोजगारी हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा मानतायत. 2000 साली बेरोजगारांमध्ये सुशिक्षित तरुणांचे प्रमाण 54.2% एवढं होतं. त्यानंतर हेच प्रमाण 2022 मध्ये वाढून 65.7% झालंय. भाजपने यंदाच्या निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवून 3 प्रमुख निर्णय घेतले आहेत. त्यातील पहिला होता तो म्हणजे कलम 370चा. या मुद्द्यावरनं भाजप आपला प्रचार करून काँग्रेसनं कशा पद्धतीने जम्मू काश्मीरमधील दहशतवाद पोचला हे सांगून भाजपनं 370 कलम रद्द करून काश्मीरला शांत केल्याचा दावा केला जातोय.
दुसरा मुद्दा आहे साहजिकच राम मंदिराचा. भाजपचं राजकारण पाहता भाजपनं अगदी लालकृष्ण अडवाणींच्या काळापासूनच राम मंदिराचा मुद्दा उचलून धरलेला आहे. अखेर 2024 मध्ये नरेंद्र मोदींच्या सरकारनं हा मुद्दा जो आहे तो तडीस नेला. बांधकाम पूर्ण नसतानाही बरोबर लोकसभा निवडणुका लागण्याच्या जवळपास 3 महिने अगोदर म्हणता येऊ शकतं की 3 महिने आधीच भाजपनं राम मंदिरात रामलल्लांची प्राणप्रतिष्ठापना केली. प्रॉपर मार्केटिंग करून घेतलं, मोठा गाजावाजा झाला. त्यामुळे साहजिकच आहे लोकसभा निवडणुकीत हा मुद्दा भाजपच्या प्रचाराच्या केंद्रस्थानी असेल हे सुद्धा ठरलं होतं. तिसरा मुद्दा म्हणजे भारतानं G20 शिखर परिषदेचं यजमानपद स्वीकारल्यानं व ते यशस्वी केल्यानं त्याचं श्रेय देखील मोदी सरकारनं घेतलंय. देशासोबतच देशाबाहेर देखील मोदींचा किती प्रभाव आहे हेच भाजपनं यातून बिंबवण्याचा प्रयत्न केला. आता भाजपने हे सर्व मुद्दे प्रचारात वापरण्याचा निर्णय घेतला असला तरी प्रत्यक्षात लोकनीती आणि CSDSच्या सर्व्हेनुसार यातील एकही मुद्दा मोदींच्या पारड्यात भरघोस मते टाकण्यासाठी पुरेसा नाहीये. होय, CSDचा सर्व्हे तेच सांगतोय. याचं कारण म्हणजे सर्व्हेनुसार 23% लोकांना महागाईचा मुद्दा महत्त्वाचा वाटतो, 27% लोकांना बेरोजगारीचा मुद्दा अधिक गंभीर वाटतो, 13% लोकांसाठी विकासाचा मुद्दा जो आहे तो महत्त्वपूर्ण ठरतोय आणि 8% लोकांनी भ्रष्टाचारासाठी मोदी सरकारला गुण दिलेत. तर राम मंदिराचा मुद्दा केवळ फक्त जवळपास 8% जो आहे तो चालतोय आणि हिंदुत्वाचा मुद्दा हा 2%च लोकांना जवळचा वाटतोय. त्यामुळे भाजपच्या प्रचाराचे मुद्दा आणि लोकनीतीचा सर्व्हे पाहता भाजपचे निवडणुकीतील जे मुद्दे आहेत त्यांना फार काही त्या मुद्द्यांना यश मिळताना दिसून येत नाहीये. आणि आता हा सर्व्हे डोळ्यासमोर ठेवल्यास असंही लक्षात येतं की भाजप 2024ची लोकसभा निवडणूक का इतक्या गांभीर्यानं घेता येते. तपास यंत्रणांचा वापर करून विरोधकांना भाजपमध्ये येण्यासाठी भाग पाडणं, पक्षापक्षांमध्ये फूट पाडून सत्ता मिळवणं, भाजप सोबतच्या मित्र पक्षांची संख्या वाढवणं, हे सगळं पाहता भाजप स्वबळावर किंवा केवळ विकासाच्या मुद्द्यांवरती 400 पार होऊ शकत नाहीये आणि त्यासाठीच भाजपला फोडाफोडी करणं गरजेचं आहे हे भाजपला सुद्धा माहिती आहे. त्यामुळे भाजप जेवढं शक्य होईल तेवढं साम दाम दंडभेद वापरून आपले बळ वाढवण्याचा प्रयत्न करताय. किंबहुना JP Nadda यांच्या भाषेत भाजपला आता एकही प्रादेशिक व राष्ट्रीय पक्षच अस्तित्वात ठेवायचा नाहीये. भविष्यात केवळ भाजपच एकमेव पक्ष शिल्लक राहील अशी काळजी भाजपचे नेते घेत आहेत. थोडक्यात आता खरोखर हा सर्वे आपल्या अंदाजावरती खरा उतरतो की भाजप आपलं 400 पारचा जो नारा आहे त्या नाऱ्यालाच खरं करून दाखवतं, हे येत्या निवडणुकीमध्ये स्पष्ट होणार आहे. परंतु आलेला सर्वे हा हेच सांगतो की भाजपला बेरोजगारी आणि महागाई हे दोन मुद्दे फटक्याचे ठरू शकतात. राम मंदिर, 370 कलम हटवणं हे खूप जास्त मॅटर करणार नाहीये, किमान निवडणुकीच्या प्रचाराच्या मुद्द्यासाठी तरी. तुम्हाला काय वाटतंय? एकंदरीत भाजपचं सगळं राजकारण पाहता पुन्हा एकदा केंद्रामध्ये नरेंद्र मोदी हवेत की सत्ता बदल झाला पाहिजे? कमेंट करा. जय महाराष्ट्र पब्लिक.